शरद चिंतनकर, दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष.
अरे वा, आज तुम्ही मोदी साहेबांच्या सभेला आले, तुमची काय इच्छा असेल? मोदी साहेबांनी पंतप्रधान आहेत तर मुख्यमंत्री म्हणून कोणाला डिक्लेअर करावं की त्याच्यावर तुम्ही निवडणूक निवडून आणाल?
माझ्या मते ते डिसिजन वरिष्ठांचं आहे. आम्ही आता आहेत, वरिष्ठांचं डिसिजन आहे.
वरिष्ठ म्हणजेच मोदी साहेब झाले ना? हा
पहिल्यांदा आम्हाला गड लढायचा आहे, त्याच्यानंतर ठरवूया सेनापती कोण आणि राजा कोण असणार आहे.
हा हा हा
आम्हाला जी जबाबदारी आता मोदीजींनी दिली आहे ती इमानदारपणे कोणताही आमच्या युतीमधला कुठलाही कॅन्डिडेट असेल तर आम्हाला त्यांना जिंकूनच आणायचं आहे.
हा हा
त्या पद्धतीने आमची सगळी रूपरेषा लागून आम्ही कामाला लागू.
बरोबर. नाही, पण त्यातून पण तुमची इच्छा काय असेल की कोण मुख्यमंत्री व्हावा? तुमची युती आहे तीन पक्षाची, तीन पक्षाची युती आहे तुमची, तर तुमची इच्छा काय असेल?
मुख्यमंत्री बघा, आधी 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 देवेंद्रजी होते, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेजी आलेत, तरी सुद्धा आम्हाला चालतं, आम्ही त्याच गतीने आणि त्याच इमानदारीने काम करतोय. पुढे पण कोणीही मुख्यमंत्री पक्ष देईल त्याच्यासाठी आम्ही जनतेसाठी काम करायला उतरलोय, त्यांचं काम करत राहणार.